नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पुरस्कार सोहळ्याची दरवर्षी चर्चा असते. प्रेक्षक आपल्या आवडत्या मालिकेला पुरस्कार मिळतोय का हे पाहण्यासाठी उत्सुक असतात. यंदाचा झी मराठी पुरस्कार सोहळा 2025 हा नुकताच पार पडला. मात्र या पुरस्कार सोहळ्यावर प्रेक्षक आता प्रचंड भडकले आहेत, कारण या पुरस्कार सोहळ्यात लक्ष्मी निवास आणि सावळ्याची जणू सावली या दोन मालिकांनाच सगळ्यात जास्त पुरस्कार मिळाले आहेत. त्यामुळे प्रेक्षक चांगलेच संतापले आहेत. सावळ्याची जणू सावली ही मालिका सर्वोत्कृष्ट मालिका ठरली आहे, तर लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिका ठरली आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, सावळ्याची जणू सावली या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका कसा काय दिला? TRP किती आहे या मालिकेचा? सिरियलच्या कलाकारांना आधीच माहीत होतं मिळणार आहे ते. कोठारे विजनची मालिका आहे म्हणून तुम्ही त्या मालिकेला सर्वोत्कृष्ट पुरस्कार दिला का? पण हा बाकी मालिकांवर अन्याय आहे. तुला जपणार आहे ही मालिका अतिशय युनिक आहे. सर्वोत्कृष्ट मालिका तुला जपणार आहे या मालिकेला मिळायला पाहिजे होता. तुला जपणार आहे या मालिकेची थीम युनिक होती, पण काय करणार, शेवटी दिला तुम्ही पुरस्कार तुमच्या मनाने. प्रेक्षकांची पसंती तरी पाहायची होती. कमळीसारखी नवोदित मालिका आणि तारिणीसारखी साहसी मालिका केव्हाही चांगल्या आहेत, त्यांना काहीच नाही. किती ते सावली सावली करणार? सावळ्याची जणू सावली खूपच कमी TRP आहे आणि सर्वोत्कृष्ट मालिका काहीतरीच. अतिशय चुकीचे पुरस्कार देण्यात आले आहेत, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी या पुरस्कार सोहळ्यावर संताप व्यक्त केला आहे. एकंदरीतच प्रेक्षकांच्या मते तुला जपणार आहे या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका हा पुरस्कार द्यायला पाहिजे होता. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.